नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी माधुरी तुम्हाला आज 3 ते 1 या टिपक्यांच्या साह्याने खूपच सुंदर आणि सुरेख अशी रांगोळी काढून दाखवणार आहे. चला तर मग टिपके आपण अशा प्रकारे मांडून घेऊयात. खूपच सुरेख आणि सुंदर अशी रांगोळी आहे ही. आता आपण 3-3 रेघा या जोडून घ्यायच्या आहेत. मधल्याही साईडला आपण 3 रेघा या जोडून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि प्रत्येकच रखाण्यामध्ये आपण या 5-5 रेघा काढून घ्यायच्या आहेत. आडव्या व उभ्या या 5-5 रेघा आपण काढून घ्यायच्या आहेत. चला तर मग काढूयात. चला तर अशा पद्धतीने या रेघा आपल्या काढून झालेल्या आहेत कंप्लीट. तर मग आता आपण या पुढची स्टेप 2 आपण हार्ट शेप काढल्यासारखं या चक्रा काढून घेणार आहोत प्रत्येकच चौकोनाच्या कोपऱ्यांना. चला तर मग चारही बाजूंना आपण असेच काढून घ्यायचे आहेत रेघा व्यवस्थितपणे. So nicely it is doing. चला तर आता खालच्या ज्या रेघा आहेत त्या पूर्ण चौकोनाच्या रेघा या प्रत्येकच त्या चक्रीला आपण जोडूनच घेणार आहोत. चला तर मग कशा प्रकारे जोडायची पहा. तर 2 3 4 5, फक्त एक घर सोडून आपण या रेघा अशा जोडून घ्यायच्या आहेत. पहा अशा पद्धतीने आपण रेघा जोडून घेतलेल्या आहेत. मी थोड्याशा डार्क करून घेते. आता अशा पद्धतीने आपण चारही बाजूंना या रेघा जोडून घ्यायच्या आहेत.
चला तर अशा पद्धतीने आपल्या चारही बाजूंच्या या रेघा अगदी सुरेख पद्धतीने काढून झालेल्या आहेत. आता आपण त्याच्यासमोर एक पाकळी काढायची आहे व त्याला खालून 5-5 किंवा 6-6 जेवढ्या रेघा जोडता येतील अशा रेघा आपण या जोडून घेणार आहोत. चला तर मग चारही बाजूंना अशाच रेघा आपण या जोडून घेऊयात. चला तर आपण त्या चक्रीमध्ये आता थोडासा हिरवा आणि थोडासा निळा असा आपण रंग देऊन घेणार आहोत. चला तर मग आपण रंग देऊन घेऊयात आधी चारही त्या हार्टसारख्या कळ्यांना. चला तर आता आपला तो रंग देऊन कंप्लीट झालेला आहे. आपण थोडीशी बॉर्डर करून घेतोय आणि आपण आता जी कळी काढलेली आहे त्याच्यामध्ये पोपटी रंग हा भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा पोपटी रंग आता प्रत्येकच आपण जी चारही जागी काढणार आहोत तिथे आपण हा पोपटी रंग भरून घ्यायचा आहे. खूपच सुरेख आणि सुंदर अशी आपली ही रांगोळी आहे. एकदा तर नक्कीच आपण आपल्या दारासमोर काढा ही रांगोळी. सगळे तोंड भरून कौतुक करतील की किती सुंदर आणि देखणी रांगोळी तुम्ही काढली आहे यासाठी.
चला तर मग फटाफट आपण अशाच कलरफुल रांगोळ्या काढून घ्यायच्या आहेत. सेव्ह करून ठेवा व्हिडिओ हा. चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. येणारे नवीन व्हिडिओज तुम्हाला इझिली अवेलेबल होतील. आणि रांगोळी नक्कीच आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता पुढची डिझाईन आपण कंप्लीट करत आहोत. चारही बाजूंना आपल्याला अशाच पद्धतीच्या या कळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि खालच्या साईडने वरच्या दिशेने आपल्याला या रेघा जोडून घ्यायच्या आहेत. पहा तर किती सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी दिसत आहे. तर अशा पद्धतीने आपले चारही साईडचे हे काढून झालेले आहेत. तर त्याच्या मधल्या साईडलाही पण अशीच आपण पाकळ्या काढणार आहोत चार, आणि त्यालाही अशाच पद्धतीने या रेघा जोडून घ्यायच्या आहेत. चला तर मग वेळ कशाला घालवतोय, काढून घेऊयात आपण ती डिझाईन आणि कलरही देऊयात अशाच पद्धतीने. आता राहिलेल्या तीनही बाजू अशाच पद्धतीने आपण काढून घेणार आहोत. ही रांगोळी तुम्ही अंगणामध्ये दारासमोर नक्कीच काढू शकाल. थोडीशी मोठी आहे ही रांगोळी, पण अगदी दिसायला खूपच सुंदर आणि आकर्षक अशी रांगोळी आहे आपली. चला तर आपले दोन साईडचे हे काढून झालेले आहेत डिझाईन. तर आपण प्रत्येक डिझाईनच्या मध्ये शंखाची डिझाईन काढणार आहोत. तर आधी मी एका साईडला बसली तर त्याच साईडची आपली ही डिझाईन अर्धी कंप्लीटच करून घेऊयात, मग पुढची डिझाईन काढूयात. चला तर अशा पद्धतीने आपण खूपच सुरेख असा हा शंख काढूयात. त्याच्यानंतर मध्ये पिवळा टिपका देऊयात, पसरवण घेऊन त्याच्यामध्ये लाल टिपका भरूयात. खूपच सुरेख आणि सुंदर असे आपले शंख काढून घेऊयात. आता या साईडला जेवढे जमतील मी बसून काढत असल्यामुळे हे या साईडचे मी कंप्लीट करते रांगोळी. मग नंतर आपण दुसऱ्या साईडलाही अशाच पद्धतीने हे शंख काढून घेणार आहोत. शंख काढून झाल्याच्या नंतर आपली ही रांगोळी पूर्णपणे कंप्लीट होईल. आणि मी तुम्हाला या व्हिडिओचा ओव्हरव्ह्यू पण दाखवणार आहे की किती सुरेख आणि सुंदर दिसते ही रांगोळी. चला तर मग नक्कीच रांगोळी आपली ही सुरेख आणि सुंदर ही दिसणार आहे. तर आता पुढची पण डिझाईन आपण अशाच पद्धतीने, सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या.
Thank you so much for watching this video. Thanks a lot. Please do like, share and subscribe for watching next video. So आपली रांगोळी ही कंप्लीट होण्यास तयार आहे. अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी दिसत आहे. आत्ताच पूर्ण रांगोळी कंप्लीट झाल्याच्यानंतर खूपच देखणी अशी आपली रांगोळी वाटणार आहे. फक्त 3 ते 1 टिपक्याच्या साह्याने आपण काढलेली आहे. अगदी सुरेख अशी आपली रांगोळी आहे ही. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे आणखी तुम्हाला पाहायला छान वाटेल. चला तर आता आपली रांगोळी कंप्लीट होण्यास तयारच आहे. चला तर आता आपली ही रांगोळी पूर्ण कंप्लीट झालेली आहे. मी तुम्हाला ओव्हरव्ह्यू दाखवत आहे. Thank you. Thanks a lot for watching this video.